नागेश्वराय शिव नागेश्वराय हर हर बोले नमः शिवाय.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्. सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सुन्दरम्, सुन्दरम्. सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्.
रामावध में रामावध में, काशी में शिव, कान्हा वृंदावन में। दया करो प्रभु, देखो इनको, दया करो प्रभु, देखो इनको, हर घर के आंगन में। राधा मोहन शरणं सत्यं शिवं सुन्दरम्। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। सत्यं शिवं सुन्दरम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास 12 ज्योतिर्लिंगापैकी 11वे ज्योतिर्लिंगाची मराठी भाषेतून माहिती सांगणार आहे. 11वे ज्योतिर्लिंग नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंग हे गुजरातमधील द्वारकाजवळ असलेले भगवान शंकराचे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. नागेश्वर म्हणजे नागांचा देव. त्यामुळे या स्थानी दर्शन घेतल्यामुळे भय, संकटे आणि सर्पदोष दूर होतात असे मानले जाते. हे मंदिर दारुकावन नावाच्या एका प्राचीन जंगलात आहे आणि येथे शिवाचा स्वयंभू प्रकाशस्तंभ रूपात दर्शनासाठी येतो असे सांगितले जाते. नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे महत्त्व. 1. सर्पदोषापासून मुक्ती. या मंदिराला नागेश्वर ज्योतिर्लिंग म्हणतात. याचा अर्थ नागांचा देव. येथे दर्शन घेतल्याने कुंडलीतील सर्पदोष, काळ सर्पयोग आणि इतर सर्पासंबंधित त्रासापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. 2. भय आणि संकटाचे निवारण. शिवपुराणानुसार येथे दर्शन घेतल्याने सर्व प्रकारची संकटे दूर होतात आणि जीवन सकारात्मक बनते. 3. धार्मिक महत्त्व. हे भगवान शंकराचे 12 स्वयंभू आणि प्रकाशमान ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, जे अत्यंत पवित्र मानले जाते. स्थान आणि पौराणिक कथा. 1. स्थान. हे ज्योतिर्लिंग गुजरातमधील द्वारकेपासून सुमारे 17 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. 2. दारुकावन. या मंदिराच्या आसपासचा प्रदेश प्राचीन काळी दारुकावन या नावाने ओळखला जात असे. हे एक पवित्र देवदार जंगल होते. 3. कथा. या ज्योतिर्लिंगाशी संबंधित एका कथेनुसार भक्त सुप्रिय आणि दारुक नावाच्या राक्षसाच्या संघर्षात भगवान शिव प्रकट झाले आणि नागेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली असे एका कथेतून स्पष्ट होते. नागेश्वर ज्योतिर्लिंग हे गुजरातच्या देवभूमीजवळ द्वारका येथे असलेले भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे ज्योतिर्लिंग दारुकावनाचे प्राचीन वन आणि तेथील राक्षस दारुका यांच्याशी संबंधित आहे, जिथे सुप्रिया नावाच्या भक्ताचे रक्षण करण्यासाठी भगवान शिवाने नागाच्या रूपात दर्शन दिले होते. इतिहास आणि आख्यायिका. 1. दारुकावनातील घटना. आख्यायिकेनुसार दारुका नावाच्या एका राक्षसाने सुप्रिया नावाच्या भक्ताचा बंदिस्त केले होते. 1. दारुका वनातील घटना. आख्यायिकेनुसार दारुका नावाच्या एका राक्षसाने सुप्रिया नावाच्या भक्ताला बंदिस्त केले होते. सुप्रियाने तेव्हा भगवान शिवाची प्रार्थना केली. 2. भगवान शिवाने दर्शन दिले. भगवान शंकराने सुप्रियाच्या भक्तीने प्रसन्न होऊन सापाच्या रूपात म्हणजेच नागाच्या रूपात तेथे दर्शन दिले आणि सुप्रियाचे रक्षण केले असे मानले जाते. त्यामुळे या ज्योतिर्लिंगाला नागेश्वर म्हटले जाते. 3.
दारुकावनाची भूमी. हे मंदिर दारुकावन नावाच्या एका प्राचीन जंगलात स्थित आहे, जिथे भगवान शिवाची पूजा केली जात असे. महत्व. एक, हे एक स्वयंप्रकट ज्योतिर्लिंग आहे, जे भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगामध्ये 11व्या स्थानावर आहे. दोन, नागेश्वर ज्योतिर्लिंग हे केवळ एक तीर्थक्षेत्र नसून ते गूढ इतिहास आणि समृद्ध संस्कृतीचे प्रतीक मानले जाते. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.